आज दिनांक बावीस जानेवारी रोजी मध्य रेल्वे पुणे विभागाचे सिनियर सेक्शन इंजिनियर सिग्नल मिरज depot यांच्या वतीने श्री राम जन्मभूमी मूर्ती प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने भव्य सत्यनारायण पूजा व भोजनदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रथम सकाळी सत्यनारायण पूजा संपन्न करून दुपारी बारा वाजल्यापासून भोजनदान करण्यात आलं. सदर कार्यक्रमाच्या वेळी मध्य रेल्वे पुणे व सोलापूर विभागाचे रेल्वे अधिकारी माननीय पियुष कुंभार, माननीय दीपक भाटी, माननीय मनोज कुमार भादोरिया, माननीय अनिरुद्ध लाड, रिपब्लिकन आठवले पक्षाचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतपद्म विवेकरावजी कांबळे, I T सेलचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष माननीय अविनाश कांबळे, शहर जिल्हा संघटक माननीय सुमित कांबळे आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांना श्री राम मंदिराची प्रतिकृती व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी जवळपास एक हजार श्रीराम भक्तांनी भोजन दाना दानाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे नियोजन मध्य रेल्वेचे सिनियर सेक्शन इंजिनियर सिग्नल मिरज डेपोचे प्रमुख माननीय श्यामजी जयस्वाल साहेब, माननीय अमित कांबळे, माननीय सुमित कांबळे, माननीय व्यंकटेश जेली, माननीय अमोल दबडे, माननीय धारासिंह मीना, माननीय मारुती निकम व स्टाफ मंडळी यांनी केलं होतं. यावेळी मध्य रेल्वे मिरज विभागाचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिग्नल एवं टेलिकम्युनिकेशन डिपार्टमेंटमार्फत आज अयोध्येमध्ये जे श्री रामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठाचा प्रोग्राम आयोजित केला आहे, त्यानिमित्तानं आज त्याचा औचित्य साधून मिरज रेल्वे जंक्शनचे सिग्नल डिपार्टमेंटचे श्यामजी जयस्वाल साहेब यांच्यामार्फत आज सत्यनारायणाची पूजा व महाप्रसाद अन्नदानाचा कार्यक्रम आज त्यांच्या उपस्थितीमध्ये मिरज रेल्वे जंक्शन, शेनोली, कराडपर्यंत या बा पुणे डिव्हिजनच्या अंडर येणाऱ्या सगळ्या कोल्हापूरपर्यंतच्या बस रेल्वे स्थानकातली स्टाफसाठी आज जयस्वाल साहेबांच्या पुढाकाराने, त्यांच्या टीमच्या पुढाकाराने आज त्यांनी महाप्रसादाचं अतिशय योग्य नीटनेटकं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त आज त्यांचे पुण्याचे वरिष्ठ अधिकारीही इथं उपस्थित आहेत. त्यांच्यामार्फत जे आज महाप्रसादाचा कार्यक्रम केलेला आहे, सत्यनारायणाची पूजा केलेली आहे, त्याच्यासाठी आम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांना आमंत्रित करून त्यांनी आम्हाला मान सन्मान दिला. रामलल्लाच्या जे लोक भेटायला येत आहेत त्यांना रामलल्लाचं जे मंदिर आहे त्या मंदिराची प्रतिकृती म्हणून त्यांना एक भेटवस्तू देण्यात आली. त्याबद्दल मी जयस्वाल साहेबांचं खूप खूप आभार मानतो.